जळगावच्या हिट अँड रन प्रकरणात नवा ट्विस्ट आलाय. त्यामुळे हे प्रकरण 360 डिग्री अँगलनं बदललंय. काही धक्कादायक बाबी समोर आल्याने हे प्रकरण गुंतागुंतीचं बनत चाललंय. दुसरीकडे अपघातातील मृतांचे नातेवाईक अजूनही पोलीस तपासावर समाधानी नाहीयेत. पोलीस तपास खोलवर केला जात नसल्याचा त्यांचा आरोप आहे. या प्रकरणात नवीन माहिती समोर आली आहे. ज्या कारने दुचाकीला धडक दिली तिच्यासोबत अजून एक दुसरी पण कार होती. तिच्यात दोन तरुणी देखील होत्या. दोन्ही कारची रेस लागली होती, अशी धक्कादायक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. पोलिसांनी दुसऱ्या कारमधील तरुण आणि तरुणींची चौकशी करत त्यांचे जबाब नोंदवल्याचं समजतंय. हे प्रकरण घडून आता महिना होईल, पण अटकेतील तिघांपैकी फक्त अखिलेश पवारच्या ब्लड सॅम्पलचे रिपोर्ट आलेत, पण तेही निगेटिव्ह आल्याने संशय कायम आहे. दोघांचे ब्लड रिपोर्ट्स आणि कारमध्ये सापडलेल्या गांजा सदृश्य वस्तूच्या रिपोर्टची प्रतीक्षा कायम आहे.
कालपर्यंत तर आम्हाला असं तर माहिती पडलं होतं की दुसऱ्या गाडीचं पण जाबजबाब घेतलेलं गेलेलं आहे, म्हणजे दुसऱ्या गाडीमध्ये जे पोरं होते त्यांचे पण जाबजबाब घेतलेले गेलेले, पण गाडी कुठली, कोणाची गाडी आहे आणि गाडी नंबर काय आहे या गोष्टीचा अजूनपर्यंत काही उलाढाल झालेलं नाही आहे. आणि मुलं कोण आहे, मुलं कोण आहे यांचे पण नाव अजूनपर्यंत ओपनमध्ये आलेलं नाही आहे. पण माझं एकच म्हणणं आहे की जी गाडी अपघात झालेली आणि ती जी त्यांची सोबत जी गाडी होती ती जो आणि तो त्याला लागून जो रस्ता आहे तो रस्ता काही रेसिंगसाठी रस्ता नाही बनवलेला आहे. जेवढे गुन्हेगार हे आहेत तर तेवढे हे गुन्हेगार त्यांना पण 75% तरी गुन्ह्यामध्ये घ्यावा, ही माझी एकच अपेक्षा आहे.
ब्लड सॅम्पल जे दिलं ते निगेटिव्ह कसं काय आलं? याच्यामागे कारण आम्हाला असं वाटतं की ॲक्सिडेंट हे साधारणतः 4:45 वाजता झालं. साधारण आपण असं धरूया की एका तासांनी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं असेल, तर 6 वाजता जर यांना ताब्यात घेतलं असेल तर साधारणतः 6.5 तासानंतर म्हणजे 12:30 वाजता त्यांचा रिपोर्ट तोही पारोळ्याला घेतलेला आहे. जर ते एवढे क्रिटिकल होते तर 6 तासात तर ते मुंबईला पोहोचायला पाहिजे होते किंवा जळगावातल्या कोणत्या तरी हॉस्पिटलला पोहोचायला पाहिजे होते किंवा जळगावातल्या एखाद्या लॅबमध्ये त्यांचं सॅम्पल घ्यायला पाहिजे होतं, जळगाव सिव्हिलला घ्यायला पाहिजे होतं. परंतु जळगाव सिव्हिलला न घेताना पारोळ्याला घेणं म्हणजेच जोपर्यंत त्यांचा जो काही दारूचा अल्कोहोलचा जो काही त्याच्यात जो काही इफेक्ट होता तो निगेटिव्ह व्हावा त्यासाठी यांनी 6 तासाचा हा गॅप दिलेला आहे. आणि त्यामुळे ज्या ज्या कोणी अधिकाऱ्यांनी, ज्या ज्या कोणत्या कर्मचाऱ्यांनी, प्रशासनामधल्या कोणत्याही व्यक्तींनी, सिव्हिल असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी जिथं जी काही चूक केलेली आहे त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
हे प्रकरण घडल्यानंतर 15 दिवस त्याची कोणीही दखल घेतली नाही. पण पुण्याची घटना घडली आणि मग हे प्रकरण तापलं तेव्हा जळगावच्या मंत्र्यांना जाग आली. गिरीश महाजन यांना जेव्हा मीडियाने घेरलं तेव्हा त्यांनी पीडित कुटुंबाला राज्य सरकार प्रत्येकी 5 लाखांची मदत करेल अशी घोषणा केली. पण महाजनांची ही घोषणा हवेतच विरली. पीडित कुटुंबाला दमडीही मिळालेली नाही.
ह्या अपघाताला एक महिना होत आलं. आजपर्यंत समजा जे आरोपी आहे त्यांना अजून काही म्हणजे शिक्षा झालेली नाही. फक्त तपास चालू आहे, तपास चालू आहे हेच आम्हाला पोलीस लोक जे पोलीस प्रशासन आहे तेच सांगत आहे की बा फक्त तपास चालू आहे. आणि दुसरीकडे जे आहे जे प्रशासनाने जे 5-5 लाखाची जी मदत सांगितली ते मदत अजून तर परत झालीच नाही. आणि ते फक्त आमची जे आहे म्हणजे आमचं कुटुंब तर पुरं उद्ध्वस्त झालं आहे. फक्त आता प्रशासनाचं असं आहे की आमचं ते जे प्रशासनाने जे मदत केली आहे त्याच्याबद्दल फक्त आमची फक्त चेष्टा चालू आहे.
फक्त एक स्वतःला इलेक्शनमध्ये एक बाजू चमकवण्यासाठी आपण घोषणा करायची की आम्ही यांना 5-5 लाख रुपये देणार, तर लगेच मदत द्यायला पाहिजे होती. म्हणजे आता आम्हाला इथं असं माहीत झालं की काहीतरी इलेक्शनचा काही प्रॉब्लेम होता त्यामुळे दिलं नाही. मग घोषणा करताना तुम्हाला ते चालतं आणि द्यायला प्रॉब्लेम येतो. तर आमचं असंच म्हणणं आहे की पीडित कुटुंबाला सरकारची मदत झाली पाहिजे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
या प्रकरणात सहभागी असलेले काही संशयित अजूनही फरार आहेत. पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचा आरोप आहे. त्यामुळे या प्रकरणात दूध का दूध आणि पाणी का पाणी करायचं असेल तर त्याची SIT चौकशी व्हायला हवी अशी मागणी आता होऊ लागली आहे.
जर पुणे प्रकरण पुढे आलं नसतं तर कदाचित हे प्रकरण दाबलं गेलं असतं. त्यामुळे आता हे प्रकरण पुणे प्रकरणापेक्षाही गंभीर आहे. याच्यात ब्लड सॅम्पल चेंज नाही, आम्ही तर म्हणतो ब्लड सॅम्पलच दुसरं कोणाचं तरी घेतलं गेलेलं आहे. त्यामुळे याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि नव्याने ही कारवाई झाली पाहिजे. आमची तर याच्यात आणखी मागणी याच्या पुढे जाऊन जर याच्यात SIT लावली गेली तर निश्चितपणे SIT मार्फत ही चौकशी केली जाईल. आणि जो जो कोणी इथं प्रशासन सुरुवातीपासून पोलीस प्रशासन 14 दिवस ते डिले करतात, मग तिथं कोण कोण अधिकारी त्याच्यात दोषी आहेत आणि पुढे जे काही मेडिकल रिपोर्ट दिला किंवा कोणत्या डॉक्टरांनी तसा अहवाल दिला की यांना पुढे पाठवा म्हणून, त्या डॉक्टरांची पण चौकशी झाली पाहिजे, तरच सत्य बाहेर येईल.
हाय प्रोफाईल असलेलं हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. पोलिसांनी त्याचा कसून तपास करावा अशा शब्दात कोर्टाने पोलिसांचे कान पिळलेत. अटकेतील संशयित आरोपींचे जामीन अर्जही कोर्टाने फेटाळून लावलेत. आता या प्रकरणात पुढे जाऊन काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, lokmat.com, Jalgaon.